शक्तीपीठ महामार्ग आणि त्या महामार्गामुळं कृष्णा नदीवर बांधला जाणारा जो मोठा पूल आणि त्याच्या आधी आजूबाजूला असणारा भराव आहे, या भरावामुळं मिरज, वाळवा, पलूस या तालुक्यामधील सर्वसामान्य जनतेला महापुराच्या माध्यमातून अतोनात त्रास होणार आहे. आधीच अलमट्टीच्या धरणाची उंची पाच मीटरनं वाढवण्याचा कर्नाटक सरकारच्या निर्णयामुळं महापुराची स्थिती आणि त्या भीतीखाली सांगली कोल्हापूर जिल्हा असताना आता हे नवीन संकट आलेलं आहे. महामार्गाच्या भरावामुळं केवळ नदीपात्रातूनच पाणी पास होतं आणि पात्राबाहेर पडलेल्या पाण्याला अडथळा निर्माण होतो आणि ते पाणी रेंगाळत महापुराच्या माध्यमातून राहतं. वीस वीस पंचवीस पंचवीस दिवस पाणी रेंगाळल्यामुळं नदीकाठातला असणारी जी काही गावं आहेत त्या गावातल्या सर्वसामान्य जनतेला महापुराचा त्रास होतो आणि त्यामुळं एका बाजूला महापुराला कारणीभूत ठरणारा हा शक्तीपीठ, दुसऱ्या बाजूला या तीन चार तालुक्यामध्ये जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना केवळ रब्बी पीकच घ्यावं लागणार, कारण खरीपाच्याच वेळी म्हणजे जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये महापुराची भीती निर्माण होते आणि पीक बेचराक होतं. त्यामुळं सगळ्यात समृद्ध असणारा हा प्रदेश भकास झाल्याशिवाय राहणार नाही. या महामार्गाला जी जमीन अधिग्रहित केली जाणार आहे त्याला कवडीमोल किमतीनं भाव दिला जाणार आहे, कारण दोन हजार बावीस साली जो मूळ दोन हजार तेराचा भूमी अधिग्रहण कायदा होता ज्याच्यामध्ये बाजारभावाच्या चौकट आणि वाटाघाटीतून एक पट वाढवायचा अधिकार कलेक्टरला असं पाचपट मिळत होते, तो कायदा बदललेला आहे. आता या रस्त्यासाठी जे भूसंपादन केलं जाणार आहे ते एकोणीसशे छप्पनच्या कायद्यानुसार केलं जाणार आहे. आणि एकोणीसशे छप्पनचा कायदा असा म्हणतो की सरकारला जर रस्त्यासाठी जमीन पाहिजे असेल तर पोलीस बंदोबस्तामध्ये सक्तीचं भूसंपादन करून सरकार जमीन ताब्यात घेऊ शकतं आणि सरकार सांगेल ती किंमत शेतकऱ्याला स्वीकारावी लागते. त्या विरोधामध्ये कुठल्याही न्यायालयामध्ये दाद मागता येणार नाही असा एकोणीसशे छप्पनचा कायदा सांगतो. यामुळं ज्याची जमीन जाणार आहे त्याचं नुकसान होणार आहे. महापुरामुळे सर्वसामान्य शेतकऱ्याचं नुकसान होणार आहे आणि या महामार्ग बांधणीमध्ये मोठा भ्रष्टाचार होणार आहे, कमान पन्नास हजार कोटीचा होणार आहे. आणि त्यामुळं रस्ता बांधून पूर्ण झाल्यानंतर जे भाविक प्रवास करणार आहेत त्यांची लूट टोलच्या माध्यमातून होणार आहे आणि म्हणून या शक्तीपीठ महामार्गाला आमचा विरोध आहे. विकासाला आमचा विरोध नाही, पण विकासाच्या नावाखाली जर का भ्रष्टाचार होत असेल, लोकांची लूट होत असेल तर त्याला आमचा विरोध आहे. सर्वसामान्य माणसाचा बळी देऊन त्याच्या थडग्यावर विकासाचे मनोरे मनोरे बांधू नका, एवढंच आमचं म्हणणं आहे.